धूपदीप झाला आता कर्पूर आरती, आता कर्पूर आरती. छत्र सिंहासनी बैसले जानकीपती, जानकीपती बैसले अयोध्या नृपती, बसली अंबेची मूर्ती. धूपदीप झाला आता कर्पूर आरती. ध्यान कळे ना ज्ञान कळे ना, ना कळे काही मजला ना कळे काही. शब्दरूपी गुंफुनी माला वाहते पायी. नेत्री ध्यान मुखी नाम राहो तव मूर्ती, अंबे साठवतव मूर्ती. धूपदीप झाला आता कर्पूर आरती. कर्पूरवडी सम निर्मल माझे मानस राहू दे, देवा मानस राहू दे. कर्पूरवडी सम भावभक्तीचा सुगंध वाहू दे. कापुराची लावणी ज्योत पाहिन तव मूर्ती, अंबे साठवू तव मूर्ती. धूपदीप झाला आता कर्पूर आरती. धूपदीप झाला आता कर्पूर आरती, आता कर्पूर आरती. छत्र सिंहासनी बैसले जानकीपती, जानकीपती बैसले अयोध्या नृपती, बसली अंबेची मूर्ती. धूपदीप झाला आता कर्पूर आरती. ध्यान कळे ना ज्ञान कळे ना, ना कळे काही मजला ना कळे काही. शब्दरूपी गुंफुनी माला वाहते पायी. नेत्री ध्यान मुखी नाम राहो तव मूर्ती, अंबे साठवू तव मूर्ती. धूपदीप झाला आता कर्पूर आरती. कर्पूरवडी सम निर्मल माझे मानस राहू दे, देवा मानस राहू दे. कर्पूरवडी सम भावभक्तीचा सुगंध वाहू दे. कापुराची लावणी ज्योत पाहिन तव मूर्ती, अंबे साठवू तव मूर्ती. धूपदीप झाला आता कर्पूर आरती. धूपदीप झाला आता कर्पूर आरती, आता कर्पूर आरती. छत्र सिंहासनी बैसले जानकीपती, जानकीपती बैसले अयोध्या नृपती, बसली अंबेची मूर्ती. धूपदीप झाला आता कर्पूर आरती. ध्यान कळे ना ज्ञान कळे ना, ना कळे काही मजला ना कळे काही. शब्दरूपी गुंफुनी माला वाहते पायी. नेत्री ध्यान मुखी नाम राहो तव मूर्ती, अंबे साठवू तव मूर्ती. धूपदीप झाला आता कर्पूर आरती. कर्पूरवडी सम निर्मल माझे मानस राहू दे, देवा मानस राहू दे. कर्पूरवडी सम भावभक्तीचा सुगंध वाहू दे. कापुराची लावणी ज्योत पाहिन तव मूर्ती, अंबे साठवू तव मूर्ती. धूपदीप झाला आता कर्पूर आरती.
धूपदीप झाला आता कर्पूर आरती, आता कर्पूर आरती. छत्र सिंहासनी बैसले जानकीपती, जानकीपती बैसले अयोध्या नृपती, बसली अंबेची मूर्ती.